गेल्या पाच वर्षापासून पर्यावरण संवर्धनासाठी बुधगाव येथील जिव्हाळा फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन कार्य सुरू आहे. आजवर शेकडो झाडे लावून भव्य असे मिनी जंगल प्रोजेक्ट बुधगाव येथील वसंतदादा पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या क्रीडांगणावरती आणि परिसरात साकारले आहे. बुधगाव येथे पद्मश्री पुरस्कार विजेते डॉक्टर विजयकुमार शहा यांनी जिव्हाळा फाउंडेशनला भेट देऊन फाउंडेशनने आतापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची माहिती घेऊन सर्व टीमचे कौतुक केले. तसेच डॉक्टर शहा यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत मुळीक, कार्याध्यक्ष मेजर नारायण जाधव, आरटीओ अधिकारी सुनील मुळे, माजी उपसभापती विक्रम पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, सुभाष पोद्दार, विठ्ठल कोळी, मनोज मुळीक, विजय उंटवाले, डॉक्टर प्रकाश महामुनी, गजेंद्र टेके, सिद्धार्थ गोकावे, वरद हेगडे, रणवीरसिंग घोरपडे आदी उपस्थित होते.
बहात्तर साली दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्यांची स्थिती अगदीच खराब झाली होती, सगळ्यांचीच झाली ते. ज्या एका शेतकऱ्याकडे मी जात होतो तो शेतकरी आता फार मोठा आहे, हजार पाचशे रुपयाला सव्वा अवघड झालेलं होतं. तर माझ्या घरात दीडशे गुलाबाची झाडं माझ्या बायकोनं लावलेले होते, दीडशे. आणि ते आमच्या घरात आले आणि म्हटलं वहिनी कटिंग करून द्या. त्यांना डोळे भरायचं माहिती नव्हतं. माझ्या बायकोने शिकवलं त्यांना आणि सांगतो ए वन रोजरी तुमच्या आष्ट्याला आहे, त्याची आम्ही निर्मिती केली. पारंपरिक ह्याच्यातून आपण कसं चेंज होऊ शकतो आणि ते किती कष्टाचं आहे. म्हणजे जसं झाडं झाडं जगवणार आहे ते माझ्याकडे दवाखान्यात आलं अर्धा तास थांबत नाहीत, ते पाणी द्यायचं आहे, औषध मारायचं आहे, अमुक करायचं आहे, they are so busy by. आणि आमचा शेतकरी आहे, मला कोणावर कॉमेंट करायचं नाही आहे, कष्ट फार कमी करतो स्वतः. समजलं की नाही? स्वतः जर कष्ट केला तर त्याला जास्त चांगलं उत्पन्न मिळेल, म्हणजे ते प्रेम मिळालं पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांना भरपूर पैसे मिळाले, खरं ते पोरं डिग्रजवरून सांगलीला कुठं जातं कोणाला माहिती नाही मोटरसायकलवर. मला काय म्हणायचं आहे, आणि शासन आणि अजून चांगली मदत करायला पाहिजे, खरं त्याबरोबर त्यांनी प्रोडक्शन किती वाढवतं आहे हे बघायला पाहिजे. नुसतं सबसिडी देऊ नका आणि लोकांना आपण ह्यांना पैसे द्या त्यांना पैसे द्या, it is off the record आहे सांगतो. हा लोकांना आयदी बनवायला लागलं आपण.